सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावर ठेवोनिया, या ओळी जरी कानावर पडल्या तरी विठ्ठलाची सुंदर प्रतिमा ही डोळ्यांसमोर उभी राहते. माऊली शब्दाचाच इतका आपलेपणा आहे की Pandharpur त प्रत्येक जण एकमेकांना माऊलीच बोलतो. गेल्या कित्येक वर्षांपासून आषाढी आणि कार्तिकी एकादशीला टाळ मृदुंगाच्या गजरात भक्तिभावानं ज्ञानोबा तुकाबांचे अभंग गात वारी निघते. Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून वारकरी मंडळी पायी Pandharpur ला जातात. आता याच वारीची महती साता समुद्रापार पोचणार आहे. Pandharpur च्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि त्याची संत परंपरा ही जागतिक स्तरावर पोहोचवण्यासाठी एक भव्य उपक्रम राबवला जातोय. विठोबाची वारी आता थेट London ला पोहोचणार आहे. हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. Pandharpur च्या विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्थानाच्या माध्यमातून विठोबाची वारी ही पायी थेट London ला जाणार आहे. पण ही वारी कशी जाणार आहे, त्याचा नेमका प्रवास कसा असणार आहे, हे सर्व जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. सध्या अनेक हिंदू देवी देवतांची भव्य मंदिरं ही भारताबाहेर देखील आहेत. त्यातच London मध्येही आता विठोबा रखुमाईचं भव्य मंदिर उभं राहणार आहे आणि यासाठी विठ्ठल रुक्मिणी मंदिर संस्थानानेच पुढाकार घेतलाय आणि यासाठीच ही ऐतिहासिक London वारी निघणार आहे. तसं वारकरी संप्रदायाचं मुख्य आकर्षण म्हणजे Pandharpur वारी, परंतु ही वारी फक्त Maharashtra पुरती मर्यादित न राहता कॅनडामध्येही मॅपलीची वारी या संकल्पनेनं सुरू आहे. ज्याप्रमाणे गणेशोत्सव तेथील मराठमोळी मंडळी उत्साहानं साजरा करतात, त्याचप्रमाणे आपल्या विठ्ठलाच्या भक्तीचा प्रसार ते तिथे करतायत आणि ह्याच परंपरेतून आता विठोबाच्या भक्तीचा प्रचार हा London मध्ये देखील पोहोचणार आहे. या मंदिराची स्थापना ही Pandharpur ते London अशा ऐतिहासिक वारीच्या प्रवासाला एक नवीन दिशा देईल. Pandharpur हून विठ्ठलाच्या पादुका ह्या 15 एप्रिल रोजी London कडे मार्गस्थ होणार आहेत. या दिंडीमध्ये सहभागी होणारे भक्त 70 दिवसांच्या प्रवासात 22 देशांमधून 18,000 किलोमीटरचा मार्ग पार करणार आहेत. आणि एवढंच नाही तर नेपाळ, चीन, रशिया आणि युरोपमधून जाणाऱ्या या दिंडीमध्ये आपले लाखो भाविक देखील सहभागी होणार आहेत. या उपक्रमाला राज्य सरकारसह केंद्र सरकारकडूनही मोठा पाठिंबा लाभलाय. ही दिंडी विठोबा आणि रुक्मिणीच्या भक्तीचा जागतिक संदेश पसरवेल आणि त्यामुळे आपल्या Pandharpur च्या पवित्र तीर्थक्षेत्राचा प्रसार जगभरात होईल. त्याचबरोबर दिंडी मार्गावर विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम देखील आयोजित केले जातील आणि त्यामुळे तेथील स्थानिकांना विठोबा आणि रुक्मिणीच्या भक्तीचा सुखद अनुभव घेता येईल. या ऐतिहासिक दिंडीनं भारताच्या धार्मिक वारशाला आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रतिष्ठा मिळवून दिली आहे. London मध्ये होणाऱ्या मंदिराच्या उभारणीनं भारतीय संस्कृतीला जागतिक पातळीवर एक नवा दृष्टिकोन मिळणार आहे. या Pandharpur ते London च्या या ऐतिहासिक वारीला आपल्या भक्तांचं अनोखं स्वागत देखील केलं जाणार आहे आणि त्यामुळे आपली भारतीय संस्कृती, आपला धर्म आणि भक्तीचा प्रसार हा याची देही याची डोळा तेथील भक्तांना अनुभवायला मिळेल.
Maharashtra तील 1000 वर्षांची ही वारकरी परंपरा, भक्ती मार्गातील अभंग आणि विठ्ठल भक्तांची निष्ठा हे जगभरात पोहोचवण्याचं हे ऐतिहासिक पाऊल ठरणार आहे. London मध्ये उभारलं जाणारं हे मंदिर हे केवळ धार्मिक स्थळ न राहता ते भारतीय संस्कृती, एकात्मता आणि भक्तिभावाचं प्रतीक ठरणार आहे. युकेमधील 48 मराठी मंडळ, आखात, जर्मनी, आयर्लंड, अमेरिका येथील मराठी मंडळ या उपक्रमात संलग्न होत असून लवकरच हे भव्य मंदिर उभं करण्यात येणार आहे. ही वारी नवी भक्ती परंपरा निर्माण करेल आणि त्यामुळे साता समुद्रापार विठोबाचा नामजप घुमणार एवढं मात्र नक्की. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.